दोघांवर चाकू हल्ला करणारा आरोपी संभाजी चंदर नाईक, वय 45, राहणार दिंडीवेस झोपडपट्टी मिरज, मूळ राहणार जानरायवाडी तालुका मिरज याला भारतीय दंडविधान संहिता कलम 307, 504 अन्वये दोषी धरून 4 वर्ष 6 महिने सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना सश्रम कैद सुनावण्यात आली. तसेच दंडामधील रकमेपैकी 2,000 रुपये दोन्ही जखमींना देण्याचा आदेश न्यायाधीश श्रीमती MS Kakade यांनी सुनावला. याकामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील श्रीमती UB Karwate यांनी काम पाहिले. याची थोडक्यात हकीकत अशी, दिनांक 12 नोव्हेंबर 2019 रोजी महानगरपालिकेसमोरील जागेवर दिलखुलास अंडा ऑमलेट गाड्यासमोर ऑमलेट खाण्यावरून झालेल्या भांडणात आरोपीने त्याच्या जवळील चाकूने फिर्यादीच्या मित्राच्या पोटात डाव्या बाजूला चाकू खुपसून त्याला गंभीर जखमी केले. तर फिर्यादीच्या भावालाही आरोपीने त्याच चाकूने पोटात खुपसून गंभीर जखमी केले. त्याला शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी घटनास्थळावर पोलीस येऊन त्यांनी आरोपीस ताब्यात घेतले. त्यानंतर फिर्यादीने मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. आरोपीविरुद्ध कोर्टामध्ये सेशन केसमध्ये हा खटला दाखल झाला. सदरकामी सहाय्यक पोलीस इंद्रजित S Vardhan यांनी तपास केला. या कामी त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा, कपडे जप्ती पंचनामा, हत्यार जप्ती पंचनामा, वैद्यकीय प्रमाणपत्र, CA report, फिर्यादी, जखमी आणि पंच यांचा जबाब नोंदविला. इतर तपास टिपणे नोंदवून जिल्हा न्यायाधीशामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सदरकामी सरकार पक्षातर्फे एकूण 3 साक्षीदार तपासण्यात आले. त्यानंतर आरोपीने पुन्हा गुन्हा कबूल केला. यावेळी सर्व साक्षीदारांच्या साक्षीचा विचार करून आरोपीला शिक्षा ठोठावण्यात आली. सदरकामी कोर्ट केसमध्ये मिरज शहर पोलीस ठाण्याचे शशिकांत पाटील पोलीस अंमलदार यांनी मदत केली. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पैरवी कक्षातील इतर पोलिसांचे सहकार्य मिळाले.